डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे जखमी स्वातंत्र्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पंधरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जखमी स्वातंत्र्य. हा डायलॉग तर भलताच हुकमी आहे. हा डायलॉग तर भलताच हुकमी आहे, ज्याचे त्याचे स्वातंत्र्य आजकाल जखमी आहे, ज्याचे त्याचे स्वातंत्र्य आजकाल जखमी आहे, आजकाल जखमी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. हा डायलॉग तर भलताच हुकमी आहे, हा डायलॉग तर भलताच हुकमी आहे, ज्याचे त्याचे स्वातंत्र्य आजकाल जखमी आहे, ज्याचे त्याचे स्वातंत्र्य आजकाल जखमी आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जखमेतच स्वातंत्र्याचा, जखमेतच स्वातंत्र्याचा आत्मा दळडेला आहे, जखमेतच स्वातंत्र्याचा आत्मा दळडेला आहे, आपला हात मोडून गळ्यात पडलेला आहे, आपला हात मोडून गळ्यात पडलेला आहे, आपला हात मोडून गळ्यात पडलेला आहे. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं. जखमेतच स्वातंत्र्याचा आत्मा दळडेला आहे, जखमेतच स्वातंत्र्याचा आत्मा दळडेला आहे आणि आपला हात मोडून आपल्याच गळ्यात पडलेला आहे, आपला हात मोडून आपल्याच गळ्यात पडलेला आहे, आपल्याच गळ्यात पडलेला आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. धडधाकट स्वातंत्र्य, धडधाकट स्वातंत्र्य जो तो शोधित आहे, धडधाकट स्वातंत्र्य जो तो शोधित आहे, किमान निषेधापुरते तरी स्वातंत्र्य अबाधित आहे, किमान निषेधापुरते तरी स्वातंत्र्य अबाधित आहे, किमान निषेधापुरते तरी स्वातंत्र्य अबाधित आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. धडधाकट स्वातंत्र्य जो तो शोधित आहे, धडधाकट स्वातंत्र्य जो तो शोधित आहे आणि किमान निषेधापुरते तरी स्वातंत्र्य अबाधित आहे, किमान निषेधापुरते तरी स्वातंत्र्य अबाधित आहे, स्वातंत्र्य अबाधित आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जखमी स्वातंत्र्य. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.